छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन मायभूमीवर निरंतर प्रेम करणाऱ्या प्रत्येकास आदर्शवत आहे. शिवरायांच्या चरित्रातून प्रेरणा घेत महाराष्ट्र दिमाखानं उभा आहे. आज शेकडो वर्षांनंतरही त्यांची राज्य पद्धती प्रेरक आहे. त्यातून प्रेरणा घेत त्यांचा वसा जपणाऱ्यांपैकी एक म्हणजे महाराष्ट्राचे वने सांस्कृतिक कार्य तथा मत्स्य व्यवसाय मंत्री माननीय नामदार Sudhir Mungantiwar. महाराजांच्या जीवन चरित्रावर त्यांची अगाध श्रद्धा, जनतेची सेवा करण्यासाठी ते नेहमी प्रयत्नशील असतात. शिवकार्याचा हा वसा असाच अविरत पुढे ठेवत याच शृंखलेत चंद्रपूर जिल्ह्यातील पोंभुर्णा तालुक्यात शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण दिनांक 19 फेब्रुवारी 2024 रोजी शिवजयंतीच्या मुहूर्तावर करण्यात आलं. महाराजांच्या 394व्या जयंतीला एक विशेष योग जुळून आला, तो म्हणजे या कार्यक्रमाला Chatrapati Shivaji Maharaj यांचे 13वे वंशज छत्रपती श्री उदयनराजे भोसले यांची उपस्थिती. अवघ्या महाराष्ट्राचे स्फूर्ती दैवत यांचा अश्वारूढ पुतळा आपल्या गावात असावा ही पोंभुर्णा वासियांची मागणी महाराष्ट्राचे वने सांस्कृतिक कार्य तथा मत्स्य व्यवसाय मंत्री माननीय नामदार Sudhir Mungantiwar यांनी पूर्णत्वास नेली.
आज आपण त्यांच्या पुतळ्याचं अनावरण केलं. Chatrapati Shivaji Maharaj या शिवाजी चौकामध्ये आता स्थापन झाले आहे. पोंभुर्णा तालुक्यातील तरुणांवर, तरुणींवर, विद्यार्थ्यांवर, विद्यार्थिनींवर, शिवभक्तांवर जबाबदारी आहे. ही जाता येता जेव्हा ही छत्रपती शिवाजी महाराजांचा त्या प्रतिकृतीच्या समोर जाल, दर्शन घ्याल, तेव्हा मनात एकच संकल्प करा की मी अन्याय होऊ देणार नाही.
अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना छत्रपती उदयनराजे भोसले यांनी माननीय नामदार श्री सुधीर भाऊ मुनगंटीवार यांचे कौतुक केले.
आज खरोखर एवढं बरं वाटतं की सुधीर भाऊंच्या माध्यमातनं आज जे सांस्कृतिक कार्यालयाचे मंत्री आहेत ते त्यांनी ठिकठिकाणी आज शिवाजी महाराजांचं कार्य लोकांपर्यंत पोचवण्याचं काम त्यांनी केलं. त्यांना त्यांचं जेवढं त्यांना धन्यवाद जेवढे द्यावे तेवढे थोडेच आहे.
महाराजांचे विचार पोंभुर्णा वासियांनी अंगीकारावे असे आवाहन केले.
या देशाची अखंडता, अस्मिता जर अबाधित ठेवायची असेल तर फक्त आणि हा देश अखंड ठेवायचा असेल तर फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा विचारच या देशाला अखंड ठेवू शकतो.
जोवर सूर्य चंद्र आहेत, पृथ्वीचं अस्तित्व आहे, तोवर छत्रपती शिवाजी महाराज या शक्तीचं सामर्थ्य देश आणि महाराष्ट्राला स्फूर्ती देत राहील. सगळ्यांच्या मनात शाश्वत असणाऱ्या या शिवशक्तीला मानाचा मुजरा.